70 किलो नंतर 74 किलो द्वितीय क्रमांक पृथ्वीराज भालचंद्र व्यासपीठावरती जायचं बक्षीस वितरणाला.
हा विजेते पैलवान लगेच व्यासपीठावरती चला. सत्कार समारंभ
पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे यांच्या शुभ हस्ते पैलवानांचा सन्मान होईल. प्रथम क्रमांक आहे पटाला लागला थोरात कलाजन. ओ पुन्हा कलाजन, पुन्हा कलाजन, टाळ्या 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 टाळ्या. विपुल, अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. काय कुस्ती चालू आहे, धोकादायक स्थिती.
यानंतरच्या कुस्ती
ओ ओ
प्रथमेश कोळपे बक्षीस वितरणासाठी व्यासपीठावरती जायचं लगेच.
84 पंच संजय दाभाडे तिथं. ओ
माती आखाड्यातील तांत्रिक अधिकाऱ्यांचा सन्मान संपन्न होतोय, नोंद घ्या पंच कमिटी.
धोकादायक स्थिती. ओ आणि अटी तटीच्या इकडं लढतीमध्ये विपुल थोरात इंदापूर प्रथम क्रमांक, निखिल वाडेकर खेड द्वितीय.